हे बघा आमचं गावचं पब्लिक चाललंय आता फणस तोडायला. चला चला पुढं.
जंगलामध्ये जातोय आता बघू कुठं
आणि
आमचे
काय.
राम्याला पाठवा, राम्याला.
प्रवीण शेठ, आनंद शेठ, एकनाथ शिंदे. कुठल्या फणसावर जायचंय?
आता जा आडाच्या दिशेने चाललोय आम्ही. आता बघू कसं काय पाऊस आला तर बघितल्यानंतर पावसाचं वातावरण आहे.
तुमचं काय पावसाचं काय आहे आजचं?
वातावरण दिसतंय, हलका हलकं वाटतंय. तसं रात्रीचा पाऊस असतो, दिवसाचं काय वातावरण ते कमी असतं. आता वातावरण तर दिसतंय कसं ढगाळ वातावरण.
हम्म.
हा, हे बघा, हे लोकेशन आहे आमचे, हे आमच्या गावचं असं लोकेशन.
हा, आलं आलं.
आवाज करा ना. हा आमचा RCC केलेला रस्ता गेला भाऊ. पावसाच्या जास्त पाऊस असतो ना, जून जुलै ऑगस्ट जुलै, त्याच्यामुळे जंगल बिंगल दाखवा आपले गावचं.
हे बघा आमचं गावचं जंगल.
हे गावचे जंगल, हे बाजूला त्याचं घर.
आहेत का जांभळं?
आहेत आहेत.
अशा प्रकारे पाऊस पण आलाय.
पाऊस यायला लागला.
पाऊस आला.
आपण जाऊ तिथे इकडे.
पाऊस आलाय. त्याला आमचं पब्लिक चाललंय विहीर बघायला.
हे पाणी किती आहे?
पाणी किती आहे, काय किती. सौरभ भाऊ, तुम्हाला कसं वाटतंय आमचं गाव, सांगा जरा.
ब्लॉगर हमारा ब्लॉगर हमारा नया है. ब्लॉगर का एक्सपीरियंस नहीं है ब्लॉग करने का. वो मोबाइल ऐसे सीधा पकड़ता है.
सीधा ही व्हिडिओ करणे का एक.
सीधा वीडियो नहीं करना रहता.
आपण फणस बघितलाय.
पाय घसरते.
मामा पोळा येत नाही मला.
हे बघा आमची विहीर.
ही साफच केली नव्हती वाटतं यावेळी.
विहीर काय साफ नाही गेली आमची.
मामा आमचं सांगतोय. मामाला दाखव, दाखव रे. मामा काय म्हणतोस तू? काय आज वातावरण काय तुझं?
वातावरण इकडचं आजचं आंब्याचा आंबा घेतलाय तर इकडं फणस कापा, एकच फणस दिसतो त्याच्यावर.
हे बघा, ह्या आंब्यावर जायचं आम्हाला. हा दिसतोय आंबा,
दिखाता हूँ, रुको आपको.
गोटी आंबा तिकडं. आणि ह्या आंब्याचं नाव काय रे? आडाचा आंबा.
आळाचा आंबा.
चला प्रवीण शेठ चालत पुढे.
दोन गाड्या तिकडे लागलेली आहेत.
चाललो आहे मोठ्या आंब्यावरती.
तिथं कोणतरी साठ टाकलाय का?
हा बघा आमचा आडाचा आंबा.
एवढा आंबा पडून गेलेत ना.
सुहास दादा आता आंबा पडतोय आणि त्याचा नियम लागलेला नाही.
अडीच आंबा मी खातोय.
मामांना पहिला भेटलेला आहे पाडाचा आंबा, पण काय वाटत नाही चांगला. मामाचं तोंड बघून <laughs> चांगला लागतोय.
हाडावला.
<laughs>
अरे हिरवं कशाला पाहिजे?
की सुहास दादा आहे, प्रवीण दादा आहे, प्रेम भाई, मामा.
सोम धडाडीचा कार्यकर्ता सोम.
सुहास दादा the wrestler. आमच्या प्रवीण दादा सोबत आंबे काढायला राजू मामा आलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे इथं वाट बघत उभे आहेत. हा सुहास दादा आता शेळीसोबत रेसलिंग खेळून फ्री झालेला आहे, त्याला शेळीनं उडवलेलं आहे. तुम्ही बघू शकता. आता आपण आंबे काढू, आंबे काढायची. ताडपत्रे टाकून झेलण्यासाठी इथं बनवत आहेत. आणि राजू दादा आता वरती चढणार आहे झाडावर.
चल वरती. तिथे येशील तो खाली घ्या. हे फोटो काढा ना. हे बाबा काढ इथं, हे असं हे. इथं आलं इथं. हे बांधावर बांधावर धर, खाली धर अर्धे. हे ते हे झालं असेल. अरे अर्धी धर ना.
आता इथं पूर्ण तयारी झालेली आहे. ताडपत्री पकडून उभे आहेत आंबे काढण्यासाठी. बघू शकता प्रवीण दादा, सुहास दादा उभे आहेत ताडपत्री पकडून आणि ते आता वरतून हलवतील, आंबे खाली पडतील. बघा तुम्ही, तुम्हाला दाखवतो मी. मामा आता वरून मध्ये टाकतोय ते फाटू नये म्हणून.
कोण दे अर्धा. यांना तर काय.
अरे हे बघ.
नाव झालं तुझं.
नाही होणार रे.
राहू दे, राहू दे सर, नाव.
आता बघू शकता तुम्ही.
गोळवल.
तुला सांगते तर तिथे पुढे पुढे येते.
अरे नाही ते हे होईल.
थांब की जरा.
अरे माझ्या ताटात पडेल.
आता तुम्ही बघू शकता हे कसे आंबे काढतात.
तिकडे घे, तिकडे घे.
अरे तिकडे जा सोम इकडे.
एक इकडे.
प्रत्येकाने ऍडजस्ट करा, तिकडे पडेल तिकडे.
हा.
आई शपथ, इथं पण पडून आंबा आला. आता इथनं पुढे तुम्हाला टाइम लॅप्स दाखवतो मी. बघू शकता, यांनी एवढे आंबे काढलेले आहेत. प्रवीण दादा, किती आंबे काढले? ऑलमोस्ट 20-25च्या वरती, जास्तच असतील. सुहास दादाला आंबा भेटलाय पण.
आता हे बघू खाऊन.
आता मामाचं नशीब बघू आपण किती चांगलं आहे.
आंब्याला पडलाय.
बघा. बघूया किती लवकर खा मामा. मामाला लकी चांब आहे मामाचा, भेटला पिकलेला आंबा.
तर खाली पकडायला लागला.
आता परत एकदा काढायची तयारी आंबे, बघू शकता तुम्ही.
बाबा तुम्ही वडा ना.
भरून जा. आता आंबे भरून काढून झालेले आहेत. बघू शकता किती आंबे काढले. एक गोणी भरून, अजून एक आहे. दोन गोणी आरामात होतील. मामा आता जमवतोय आंबे पूर्ण, बघू शकता. प्रवीण दादा, किती आंबे आहेत?
हे 150-200 आंबे असतील.
150-200. मामाचं टी शर्ट का वरती आहे, बघू शकता तुम्ही. सुहास दादा पण आता हे करतोय. आता बघू शकता तुम्ही. ए प्रवीण दा, पळू नको, थांब जरा. बघू शकता किती आंबे काढलेत बघा. एक, दोन, ही अर्धीच आहे. त्याच्याकडे एक तीन आणि एक वरती ठेवून आला तो. आणि एवढे सारे आंबे काढून आता आम्ही जातोय घरी. आता सुहास दादा आहे पाठी आणि प्रवीण दादा आहे. किती आंबे काढले तू आज?
मी अंदाजे एक गोणी काढले.
एक गोणी.
तर 30-40 किलो असतील हे आंबे.
30-40 किलो. आणि पहिले आपण पाठवले ते?
ते मग मला वाटते 100 किलो असतील.
100 किलो.
हो.
आणि आता ह्याच्याकडे प्रेमकडे पण आहेत.
सुहासदादाकडे पण आहेत. आणि आता आम्ही जातोय घरी. एवढा पूर्ण वरती 1 किलोमीटर तरी वरती न्यायचं आहे असं डोक्यावरती, बघू शकता तुम्ही. आणि ह्याच्याकडे काहीच नाही, हा असाच आहे. तुम्हाला दाखवतो आमच्या इथून किती जायला स्ट्रगल किती आहे ते दाखवतो. वरती घरापर्यंत पोचायला स्ट्रगल भरपूर आहे. आंबे काढायला एवढा स्ट्रगल नव्हता तेवढा घराच्या वरती जायला स्ट्रगल आहे. तर बघा तुम्ही, हे आता दिसतात तुम्हाला हसणारे. तर चढताना डोंगर चढताना तोंड दाखवतो तुम्हाला. चढवशील ना वरती?
हो.
नॉनस्टॉप?
हो.
तुझं तर काय, तुझं हलकं आहे, 10 किलो पण नाही. तू चढवशील ना? कोण कोण किती तो प्रेम हलका फुलका आहे, तो पळतोय फटाफट. प्रेम गायब झाला, अर्ध्यापर्यंत गेला डायरेक्ट. चालतंय, पण माझ्याकडे काहीच नाही, मी ब्लॉग करतोय ना म्हणून माझ्याकडे काय नाही. बच गया मग. आता तुम्हाला पुढचं मी दाखवतो नंतर किती वरती चढायला लागतं ते दाखवतो. मेन स्ट्रगल इथून चालू होईल. <laughs> एवढं वरती चढून जायचं, एवढं तर आलो, आता अर्धा अजून डोंगर चढून जायचं आहे. आता यांचे रिॲक्शन बघा तुम्ही वरती चढताना. हे बघा, ह्याच्याकडे तर कमी यायला काय नाही, प्रवीण दादाकडेच खूप आहे. आणि एवढा पूर्ण डोंगर चढून जायचं आहे, असं वाटतंय तो नेल का नाही काय माहीत नाही. बघू शकता. आणि हे वरती पळाले, हलके फुलके होते, यांच्याकडे काय नव्हतं. एवढं चढायचं अजून. बघाय चढाल ना वरती का घेऊ मी?
नको ना.
नको ना?
मी बिल्डर आहे म्हणून माझ्याकडे जड दिलेले आहे.
तू बिल्डरच म्हणून तुझ्याकडे जड आहे का? ये बी तो बघा तुम्ही, अजून चढायचं बाकीच आहे. चालू आहे. असं मला का वाटतंय की प्रवीण टाकल आता इथंच. कमेंट शेअर सबस्क्राईब पण करा. हो, आता दोघांनी पण घरी पोहोचवलं ऑलमोस्ट. एवढा डोंगर चढून ते आलेले आहेत वरती. हो, पोचलो आता आम्ही.
हो, पोचलो आता घराजवळ.
घराजवळच पोचलोय. बघू शकता घाम बीम नाही आला, हे घामाघूम झालेला आहे पूर्ण. तर घर आमचं आलेलं आहे, बघा तुम्ही. आता यांचं काय करायचं, कच्चेच राहायचे.
हे आता पिकवायला लागतील आपल्याला.
आडी टाका लागल.
हो.
मुंबईला घेऊन जायला लागतील.
हो.
मुंबईला घेऊन जाणार आता.
मुंबईला घ्यायचं.
आता घरात जातोय. बघू शकता तुम्ही, बघू शकता तुम्ही घामोघाम झालेला आहे. ये दूसरा और ये प्रेम तो कुछ काम का नहीं है.